हे हिंडलो मी गाव गाव लगीन जमत नाही, एकट्यान राहून आता मन हे रमत नाही. हे नवस करून पाहिले सारे देव पावला नाही, आयुष्याच्या वाटला जोडीदार गावला नाही. आई बाप वैताग लगन गोत सार, शेजारी न म्हणती आम्हाला. वळू सोडला सोडला सोडला, वळू सोडला देवा वळू सोडला. हे कुठवर धरू आता धीर, माघार आतार नाही. हे जाऊन या मामाच्या गावाला, मामाच धराव पायी. आता तरी मामा माझ्या मामावानी वागर, भयनीसाठी एकदा तोंडाकड बगर. देऊन टाक पोरगी होऊन जाऊ दे लगीन, साकड मी घालतो तुला. वळू सोडला सोडला सोडला, वळू.